नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघूया आपण पानाचं झाड. तर याचे मी चॅनलवर 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत पानाचे, तर तुम्ही बघू शकता बघितलेले नसतील तर. आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा पुढची माहिती घेण्यासाठी. तर मैत्रिणींनो, हे बघा पानाचं झाड कसं आता पावसाचा सीझन चालू आहे ना, तर मग त्याची काय वाढ झालेली ते दाखवायचं होतं मला. तर चांगली वाढ झालेली त्याची आता होते बघा. पावसाच्या पाणी तर चांगलंच असतं आपल्या झाडांना. तर नवीन नवीन फांद्या येत आहे बघा. तर तुमच्याकडे पण पानाचं झाड आहे का नाही ते तुम्ही सांगू शकता मला. तर छान झाडाची वाढ होते आता, नवीन नवीन फांद्या येत आहे. आणि आता तुम्हाला कटिंग लावायची असेल तर मग अशी कटिंग लावायची की त्याला असे मुळ्या आलेल्या राहता बघा. तर असे बारीक बारीक त्याला असे पानाच्या फांदीला अशा मुळ्या राहता ना, तशी फांदी लावायची. आता पावसाळ्याचा सीझन आहे ना, त्याच्यामुळे ती लागू शकेल. तर मी पण लावलेले आहेत कटिंग, तर लागून गेले आहे त्या पावसाच्या सीझनमध्ये. इतर सीझनमध्ये ते लागायचा चान्स थोडा कमी असतो. तर पावसामध्ये ठेवा तुम्ही हे पानाचं झाड, तर भरपूर प्रमाणात वाढ होते त्याची. पावसाच्या पाण्यात पण नायट्रोजन नसतं, त्याच्यामुळे मग झाडांना चांगलंच असतं पावसाचं पाणी. तर आज खतं पण देणार आहे मी, ते तुम्हाला दाखवणार आहे. कोणी नवीन असतील तर सबस्क्राईब करा. आणि तुमच्या या झाडाला असं पिवळे पानं वगैरे जर आलेले असतील तर ते पण काढून टाकायचे. आणि या झाडांना अशा मुंग्या वगैरे किडे बारीक बारीक असे लागून जातात. मागे असे बारीक किडे पण लागून गेले होते, पानांच्या मागे राहतात ते किडे. तर मी हे वाचवलं तरी हे झाड मागे असं पाहिलं होतं मागे, तर वाढ पण त्याची थांबून गेलेली होती आणि किडे लागले होते. तर मग त्याला मी नीम ऑइलचा स्प्रे केला, काही बेकिंग सोडाचा केला होता. हे खाऊचं पान राहतं ना, त्याच्यामुळे मग त्याला आपल्या घरगुतीच गोष्टी वापराव्या लागतात. तर ते आपल्याला किती फायदेशीर असतं हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि याचा वापर तर मी करतेच, खाण्यासाठी पण करते आणि पूजेसाठी पण करते. तर चांगलंच असतं ते, प्रत्येकाने लावलंच पाहिजे हे झाड. एक तुळस जशी आपल्या प्रत्येक घरामध्ये असते तसं ते पानाचं पण लावलं पाहिजे. त्याचा पण उपयोग आपण प्रत्येक पूजेला करतोच. तर ही एक कटिंग मागे लावलेली होती मी, तर बघा एवढी वाढली ती. तर असं काठी लावली मी, ते काठीचा सपोर्ट लावला आहे, तर मग अशी उंच वाढलेली आणि नवीन नवीन फांद्या आल्या आहे त्याला. आणि आत्ता पण कटिंग लागू शकते बघा. हे 2 कटिंगा लावल्या होत्या मी, तर त्या पण लागून गेल्या आहे. हिवाळ्यामध्ये लागत नाही ते, हिवाळ्यामध्ये त्याची वाढ थांबून जाते. तर मैत्रिणींनो, आता काय खतं देणार आहे ते पण दाखवते मी.
तर ही माती उकरून घ्यायची, अशी कडक माती होऊ द्यायची नाही झाडांची. तर मागे मी चहा पावडरच टाकलेली होती, घरचेच खतं टाकते मी पानाच्या झाडाला, तरी आपल्याला घरात वापरायला कामात येतं ना ते. तर आता पावसाळ्यामध्ये जास्त पाण्याची गरज पण नाही आहे, नाही तर उन्हाळ्यामध्ये त्याला रोज पाणी टाकावं लागतं आणि त्याला जास्त कडक उन्हाची पण गरज नसते. त्याला सकाळचं ऊन पण राहिलं तरी झाड छान वाढतं ते. तर हे बघा, हे आहे नीम पावडर आहे, ही चहा पावडर आहे आणि ही राख आहे. तर याच्यात पण चांगल्या प्रमाणात कॅल्शियम पोटॅशियम राहतं आणि याच्यात नायट्रोजन राहतं. आणि ही तर नीम पावडर तर आपल्याला माहितीच आहे, फंगीसाईड सारखं काम करते ती, किडे वगैरे होत नाही मग. तर मग ते देऊन टाकते मी. तर सध्या तुमच्या हळद पावडर पण चालेल, ती पण देऊ शकता. मागे मी ताकाचं पाणी दिलेलं होतं, त्यानंतर मग खतच दिलेलं नव्हते आणि यावेळेस वर्मी कंपोस्ट पण दिलेलं नव्हतं, मागच्या वेळेसच दिलेलं होतं. मग पावसाचे पाणी आणून पण टाकलं तरी चालेल, तरी पण छान वाढ होते त्याची. तर मैत्रिणींनो, पानाचं तर हे माझ्याकडे कलकत्ता पान आहे वाटतं, असे भरपूर नावांनी ओळखलं जातं पानाचं झाड. त्याचे भरपूर नावं राहतात, त्याला खाऊचं पान म्हणतात, नागिनचं पान, कलकत्ता पान, बनारसी पान, असे भरपूर नावं राहतात त्याचे. तर कोणतं का असे ना, कोणतं तरी एक पानाचं झाड लावायचं. तुम्हाला जर कटिंग भेटली कुठे तर मग आता 100% लागून जाईल ती. तर आधी पाण्यामध्ये जरी ठेवली तुम्ही, त्याच्यात रूट येतात तिला आणि नंतर मग मुळ्या आल्यावर मातीत लावायची ती, म्हणजे लगेच लवकर लागून जाईल मग ती. ही कटिंगचं तसंच केलं होतं मी, आधी पाण्यातच ठेवले होते मी आणि नंतर मग त्याला मुळ्या आल्यावर मग मातीत लावलं तर मग लवकर लागलं ते. तर मैत्रिणींनो, नक्की लावा तुम्ही या पावसाळ्याच्या सीझनमध्ये पानाचं झाड. असं पिवळे वगैरे पानं पडलेले असतील तर ते काढून टाका. नवीन नवीन पानं येतात ना, तर मग त्याच्यामुळे पण पिवळे पानं पडतात. पिवळ्या पानांचं भरपूर कारणं आहेत. पिवळे पानांचं असं की जास्त पाणी झालं, कमी पाणी झालं तरी पिवळे पानं पडत राहतात आणि परत झाडाचं नवीन पानं येतात ना, त्याच्यामुळे पण ते पिवळे पानं पडत राहतात, पानगळसारखं. असा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.